अत्यंत प्रभावी श्री सप्तशृंगी देवी स्तोत्र. श्री गणेशाय नमः. विघ्नराजेंद्राय नमः. चिंतामणी ओंकार रूपा ब्रह्मांड नायक परब्रह्मस्वरूपा होते भवताप हरण करिता त्याचे स्मरण त्याची रूपात ब्रह्मा विष्णू शिव वसती निर्मित असे सृष्टी ब्रह्मा करीत असे पालन विष्णू दुष्टांचा करीनाश शुभतो शंभू घेतला अवतार या जगती करण्या लोकांची उन्नती झाली त्रिखंड कीर्ती तो होय दत्तमूर्ती सर्वांवरी करी दयासारखी पतित पावन तू होसी तमोगुणांचा करीसी नाश सर्वांठाई तुझा वास भक्त कैवारी दत्तराणा धावी भक्तांच्या रक्षणा घेऊन विविध अवतार करीत असे दीनांचा उद्धार. तैशीच लक्ष्मी सरस्वती पार्वती झाली एकरूप शक्ती भले होई भक्तांचे दर्शन घेता वैष्णोदेवीचे. प्रार्थितो या शक्तिदेवतेसी व्हावे प्रसन्न ह्या पामरासी धरीत असे तुझे चरण न व्हावे तव विस्मरण. मूळ देवी असे मणिद्वीपासी बैसली पंचदेवांच्या सिंहासनासी शक्तिदायी भुवनेश्वरी त्रिमूर्ती संश शक्ती देई जगताची तू जननी विश्वाची तू तारिणी होसी भवताप हारिणी जी होय विश्वमोहिनी. रूपे असती तुझे तीन काली लक्ष्मी सरस्वती लोक करीती पूजन आपुल्या इच्छेने ना देखिले तव कोणी ना जाणिले स्वरूप कोणी अपार स्तोत्रे गाती भक्तगण सर्वदा घेऊन नाना अवतार करी दुर्जनांचा संहार मारोनी राक्षस दुर्ग पावली नाम दुर्गा. महिषासुरास मारिता झाले नाम महिषासुर मर्दिनी प्राप्त वधिता राक्षस चंडमुंडा देवी झाली चामुंडा. देवीची रूपे अनेक विंध्या पर्वती असे एक देती पशुबली भक्त करण्यातिला तृप्त. रेणुका वसे माहुरी महालक्ष्मी कोल्हापुरी तुळजापुरी भवानी ऐसी पीठे तीन वनी गावा शेजारी सप्तशृंग गडावरी वसे देवी सप्तशृंगी ते होय अर्धपीठ आहे ते धर्मपीठ त्रिगुणात्मक देवी असती अधिष्ठित मानताती श्रेष्ठ असोनी अर्धपीठ. सप्तशृंग गडावरी असती शिखरे सात अन्य देवता सात करीती वास्तव्य तेथ दुर्लभ लाभ होतसे सुलभ दर्शन घेता सर्व देवींचे भक्त येताती तेथ मानोनी श्रेष्ठ पीठ. जग असे देवीचा विष्कार व्यापिले तेने चराचर हीच देवी वसे सप्तशृंगी गडासी. थोर ऋषी मार्कंडेय करिता झाले तपश्चर्या, होऊनी देवी प्रसन्न दिधले त्यासी दर्शन. आज्ञा देता देवीने स्थापना केली मातेची, स्थान होय स्वयंभू दर्शन घेती श्रद्धाळू. सप्तशृंगी देवी महान गाता ती स्तोत्रे अपार, सांगते पुराण देवीस मनु मार्कंडेय. देवीला असती अठरा हात, उंची असे दहा फूट, असती बाण तलवार हाती, तसेच चक्रपाश शक्ती. लावी ती मूर्तीस शेंदुराचा लेप, रूप ते अजस्त्र महाकालीचे. दुसरी एक कथा प्रचलित, धनगर खडकी पोळे पाहता, घालिता झाला काठी पोळ्यात, काठीच्या टोकाशी शेंदूर दिसता. होऊनी अचंबित धनगरे काढिले पोळ्यास, देखिले रूप देवीचे होय स्थान स्वयंभू लोकांचे. सप्तशृंगी देवी होय ब्रह्मस्वरूपिणी, आदिमाया असे तीच मूळपीठ आदिशक्तीचे. गिरिजा नामे महानदी जी होय पापविनाशी, उगमे कमंडले ब्रह्मदेवाच्या, सप्तशृंग वसे तिरीतीच्या. भक्त होती पावन करिता प्रदक्षिणा गडाची, करिता स्नान गिरिजा शिवालय तीर्थात, होतो निपात पातकांचा. भक्त येऊनी दर्शनासी पाहती मातेसी, जाती विसरोनी स्वतःसी, होती चरणी लीन. असुरांनी करोने आक्रमण, स्वर्गाचे राज्य केले हरण. येता इंद्रादी देव शरण, करी अंबा रक्षण. स्वारी करुनी स्वर्गावर, निर्दाळिले सर्व असुर. बसविता राज्य इंद्रासी, संतोष झाला सर्व देवांसी. ब्रह्मदेव म्हणती भगवती तुची ओंकार स्वरूपी, प्रथम करीसी विश्वाची उत्पत्ती, धारण पोषण आणि संहार शेवटी. तुची होसी महाविद्या महामाया, तैसीच महाबुद्धी महास्मृती. करण्या मोह निर्माण होसी माहेश्वरी कारण. देवी करीतसे नाश दारिद्र्य दुःख भय यांचा, नाही समर्थ कोणी सप्तशृंगी तुझवीन. तुवा मारिले राक्षस युद्धात, परिलाभे त्यासी वास स्वर्गात. सर्वांवरी करीसी उपकार होऊनी कृपा कर. देव विनविती देवीस करिता तुझे स्मरण, अथवा ना स्मरण करी आमची संकटे हरण. देवी होऊनी प्रसन्न दिले तिने अभयदान, तीच जगदंबा वसे सप्तशृंगी गडासी. भीम दैत्य अतिबलाढ्य होता तो पाताळात, येऊनी पृथ्वीवर केले युद्ध भयंकर.
जिंकोनी पृथ्वीस गेला इंद्रलोकास. देवांनी केले पलायन, घेतले मार्कंडेयांचे दर्शन. मार्कंडेयांनी सांगितले देवांना, करावया कोटी तीर्थ स्नान. तैसीच आराधना माता देवीची. देवी झाली प्रसन्न, आश्वासिले तिने देवांना. करोनी युद्ध भीम दैत्यासवे, केला देवीने त्याचा नाश. तीच होय भगवती सप्तशृंग गडावर स्थित, घेती भक्त दर्शन होण्या पापक्षालन. गडाचा थोर महिमा, करिता याची परिक्रमा, भक्तासी होतसे फलप्राप्ती, आशीर्वाद देता भगवती. तैसीच करावी प्रदक्षिणा मार्कंडेय पर्वताची, होता परिक्रमा दोन्ही पर्वतांची. म्हणते बांधाल पुण्यगाठीशी, सुमने पूजावे मातेसी, करावी अर्चना ही तैसी. गाऊनी स्तुती स्तोत्रे, करावे संतुष्ट देवी ते. तुझे स्तोत्र गातो आता सप्तशृंगी भगवती माता, महामाया मनोरमा, तैसीच देवी यल्लमा. ब्रह्मदेव म्हणती तुची करीसी उत्पत्ती, अखिल विश्वाची आणि चराचराची. देई वरदान माते मानवामुक्तीचे, देवी तू सनातन करी सृष्टीचे नियमन. समस्त देवांची परमेश्वरी माता होय स्वरूपिणी, असुर नाशिनी नमो नमः. विश्वसुंदरी नमो नमः. त्रैलोक्य स्वामिनी नमो नमः. मोक्षदायिनी नमो नमः. आदिशक्ती नमो नमः. विश्वमोहिनी नमो नमः. भक्तपालिका नमो नमः. दुर्गादेवी नमो नमः. मुक्तिदात्री नमो नमः. तारणकर्ती नमो नमः. विश्वव्यापिनी नमो नमः. गायत्री देवी नमो नमः. करुणा विजयेश्वरी नमो नमः. महिषासुर निर्दाळी नमो नमः. दुष्ट प्रवृत्ती निवारिणी नमो नमः. देवी चंडी नमो नमः. अष्टशक्ती नमो नमः. अज्ञाननाशी नमो नमः. अग्निसम तेजस्वी नमो नमः. ज्ञानमयी नमो नमः. मधुकैटभ नाशी नमो नमः. कालीमाता नमो नमः. देवी महालक्ष्मी नमो नमः. सरस्वती देवी नमो नमः. दश अष्टदेवी नमो नमः. संपत्तिदायी नमो नमः. सिद्धिदायी नमो नमः. शुंभनिशुंभनाशी नमो नमः. व्याधिनाशी नमो नमः. रूप जय यश देई नमो नमः. गर्वहारिणी नमो नमः. आनंददायी नमो नमः. चतुर्भुज देवी नमो नमः. अंबिका देवी नमो नमः. सर्वत्र संचारी देवी नमो नमः. सौभाग्यदायी नमो नमः. शैलपुत्री नमो नमः. ब्रह्मचारिणी नमो नमः. चंद्रघंटा नमो नमः. कुष्मांडा नमो नमः. स्कंदमाता नमो नमः. कात्यायनी नमो नमः. कालरात्री नमो नमः. महागौरी नमो नमः. सिद्धिदायी नमो नमः.
दुर्गा माते नमो नमः. रौद्ररूपी देवी नमो नमः. महाभयनाशिनी नमो नमः. अग्निरूपी देवी नमो नमः. ज्ञानमयी देवी नमो नमः. बुद्धिदायी नमो नमः. असुरनाशिनी नमो नमः. तीच माता उभी सप्तशृंगी देण्या दर्शन भक्तगणा भेट देता या स्थानासी लाभ होईल जनासी. घेतसे अवतार माता वाढती अराजक बहुत पारावार न लागे तियेचा होई आदिमाता तीच. लाखो लोकांचे श्रद्धास्थान सप्तशृंगीचे ठिकाण महत्व नाशिकी गंगास्थान तैसेच गडी तीर्थस्थान. गावनी स्तोत्रे नाना कराल संतुष्ट देवीला करील ते दूर व्याधी तुमच्या अपार. करिता देवी महात्म्य श्रवण न होई पाप आपुल्या हातून संकटे करीती पलायन सौभाग्य लाभे जना. होता मंदिरी प्रतिदिनी विधिपूर्वक देवी महात्म्याचा पाठ देवी न सोडी ते स्थान पाठकर्त्याचे होई कल्याण. वंशकुल होई आनंदित आरोग्य होई प्राप्त. पूजने धूप दीप पुष्पांनी देवी देतसे धनपुत्रादी. देवी करी दया भक्तावर होई त्याचे आयुष्य सुखकर. भूमी ही कामधेनू मनोरथ होती पूर्ण. प्रसिद्ध ते कोटीतीर्थ आहे सप्तशृंगी गडा करिता स्नान त्याते मानव होई पापमुक्त. करील जो पिंड श्राद्ध तेथ पावेल जगदंब स्वरूप. महात्म्य कोटी तीर्थाचे सार्थ सांगती ब्रह्मदेव लोकांसाठी. माता होई दुर्जना कठोर परिभक्ता अतिप्रेमळ याचा घेती अनुभव जाता भक्त शरण. लोक गडावरी येती विसरती कर्म कटकटी घेऊनी मातेचे दर्शन होती ते धन्य. देवीचे शील करी नष्ट दुराचार्यांची कृत्ये दुष्ट तिचे रूप कल्पनातीत ना त्याची तुलना होत. दैत्य हारिती पराक्रम देवांचा देवी करीत संहार शस्त्राने पवित्र होई शत्रू स्पर्शाने देवी इच्छी उत्तम लोकतया ते. माते चरणी दीन झाले न मिळण्या काय राहिले ब्रह्मस्वरूप जेने दाविले धन्य झाले तेची जन. कृपा करिता सप्तशृंगी लोकपाविती सन्मार्गी अंती होई मोक्षप्राप्ती इच्छिता तैसे भक्त. येती अपार संकटे संसारी तैसेची होती कष्ट फार करिता देवीची भक्ती तारेल तिची शक्ती. विद्यार्थ्यासी मिळे विद्या धनार्थ्यासी धन म्हणावे परिस्तोत्र सतत दिनरात्र. होता प्रेरणा मातेची आशीर्वाद माता पितयांचा तैसेची सद्गुरु कृपेने झाले हे लेखन. हे सप्तशृंगी स्तोत्र करीत असे मातेसी अर्पण प्रार्थित असे कृपा सर्वांवर सुनंदा भ्रतार मुकुंद.
इति श्री सप्तशृंगी देवी स्तोत्रं संपूर्णं. श्री सप्तशृंगी मातार्पणमस्तु. शुभं भवतु.